आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल. स्वातंत्र्य सेनानी माधवराव माने यांचं दुःखद निधन. शंभर वर्षाचे स्वातंत्र्य सेनानी माधवराव माने यांचं अल्पशा आजाराने भारती हॉस्पिटलमध्ये दुःखद निधन झाले. घरापासून अंत्ययात्रेला सुरुवात झाली. जिल्हाधिकारी राजा दयानिधी, आयुक्त सुनील पवार, विशाल प्रकाश बापू पाटील, माजी आमदार नितीन शिंदे, अजितराव सूर्यवंशी, प्रमोद लाड, राजेंद्र कुंभार, अशोक सिंग राजपूत, एम एस राजपूत, रघुनाथ नार्वेकर, रामचंद्र पवार, हसन देसाई, मोहन देशमुख, महेश खराडे, रोहित चिवटे, उपायुक्त राहुल रोकडे, अशोक कुष्टे आदी विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी उपस्थित होते. ही अंत्ययात्रा कुपवाड येथील त्यांच्या निवासस्थानापासून विश्रामबागेतील क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यापासून हुतात्मा स्मारक, काँग्रेस कमिटी, महात्मा गांधी पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून अमरधाम येथे संपन्न झाली. अमरधाम येथील स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारं एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.